ठाण्यात झालेले शिवसेना Uddhav Thackeray गट आणि मनसेमधील राड्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. या हल्ल्याचं समर्थन करता येणार नाही, मात्र हा हल्ला म्हणजे ॲक्शनला रिॲक्शन असल्याचं पाहायला मिळालं असं मुख्यमंत्री म्हणाले. तर 2 महिने थांबा, ॲक्शनला रिॲक्शन काय असते ती दाखवतो असा इशारा राऊतांनी दिला.
हे आपली संस्कृती नाही आहे, ही आपली परंपरा नाही आहे maharashtra ची. आज त्यांनी सुरुवात केली, raj thackeray साहेबांचा ताफा अडवणं, त्याच्यामध्ये काय काय दगडफेक करणं, सुपाऱ्या टाकणं, हे तर कुणालाही आवडलेलं नाही. आणि शेवटी ॲक्शनला रिॲक्शन असते, ॲक्शनला रिॲक्शन असते, ती आज पाहायला इथे लोकांना मिळालं.
ॲक्शन काय, ॲक्शनला रिॲक्शन काय म्हणता रे? थांबा जरा 2 महिने, मग तुम्हाला ॲक्शन रिॲक्शन काय ते कळेल. ही सत्तेची मस्ती दाखवू नका बरं.
Zee 24 taas.